वाढीव वीज दराविरोधात व्यापारी एकवटले आहेत. मंगळवारी नांदेड शहरातील व्यापाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन वाढीव वीज दराचा निर्णय रद्द करण्याची मागणी केली आहे. सर्व क्षेत्रातील व्यापाऱ्यांचा वीज दरात 25 ते 30% वाढ करण्यात आली आहे. वीज दर वाढीमुळे व्यापाऱ्यांना फटका बसणार आहे. त्यामुळे व्यापाऱ्यावर लादण्यात आलेला निर्णय तात्काळ मागे घेण्यात यावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. मागणी मान्य न झाल्यास व्यापारी संघटना राज्यभर रस्त्यावर उतरणार असल्याचा इशारा व्यापाऱ्यांनी दिला आहे. यावेळी व्यापारी संघटनेचे हर्षद शाह, राजेंद्र हुरणे यांच्यासह व्यापारी उपस्थित होते.
MSEने जो 25 ते 30% वाढचा जे नियम, जो GR काढलेला आहे, या सर्व गोष्टीचा पूर्ण व्यापारी संघटना, आमच्यामध्ये 42 संघटना आमच्या असोसिएशनमध्ये आहेत, म्हणजे सर्व संघटनांचा या सोलर असोसिएशनने जो निर्णय घेतला आहे त्यांच्या आंदोलनात आमचे पूर्ण सहभागी आहोत आणि आमचा पूर्ण व्यापाऱ्यांचा पाठिंबा आहे. ते सोलर आम्ही व्यापारी कशासाठी लावतो की आमचं व्यापाऱ्यांचं बिल कमी यावं, व्यापाऱ्यांचा फायदा व्हावा. ते लाखो रुपये लावून आम्ही सोलर लावलेत आणि असं जर रेट वाढवलं तर आमचा काय उपयोग होणार आहे? आमचं बिल वाढून येतील, आमचा एवढा फायदा होणार नाही, व्यापाऱ्यांचं नुकसानच होणार आहे. पण आमच्या सगळ्या पूर्ण संघटनेचा विरोध आहे आणि ताबडतोब याचा गव्हर्नमेंटने GR cancel करावा.
आज काळ्या फिती लावून निषेध करण्यात आला व जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं, काय मागणी?
एकीकडे MSME ला वाढवण्याच्या दृष्टीने शासन वेगवेगळ्या योजना जाहीर करते, आम्ही दर टप्प्याटप्प्याने कमी करून म्हणून घोषणा करते, पण प्रत्यक्षात मात्र इज ऑफ डुईंग बिझनेसच्या नावावर जास्तीत जास्त त्रास व्यापाऱ्यांवर होत आहे. आणि याच्यामध्ये हा जो अधिक बोजा अप्रत्यक्षपणे लादण्यात आलेला आहे की विजेच्या दरामध्ये प्रॅक्टिकली व्यापाऱ्यांचं पीक अवर्स असतात संध्याकाळचे 5 ते रात्री 12, त्या काळातच दर वाढवून टाकणे आणि एरवी कमी करणे हे त्यांनी बॅलन्स जरी कागदावर दाखवलं असलं तरी प्रत्यक्षात याचा फार मोठा बोजा व्यापाऱ्यांवर आणि पर्यायाने हा बोजा ग्राहकांवर जाणार आहे. आधीच महागाईमध्ये होरपळलेले आहेत, GST मध्ये प्रचंड प्रमाणात बदल करण्यात येऊन व्यापाऱ्यांना त्रास होत आहे. एकंदर जर पाहिलं तर इज ऑफ डुईंगच्या बेसिसच्या नावावर दिवसेंदिवस त्रास वाढत असल्या कारणाने आणि शाश्वती नाही आहे पुढे की व्यापाऱ्यांचं किती दिवस व्यापार चालेल, कारण मोठमोठ्या ज्या उद्योजकांची स्पर्धा होत असताना आपण जगणं कठीण होत आहे. याच्यामध्ये कुठंतरी शासनाने सामंजस्याची भूमिका घेऊन कुठलेही बदल आणताना व्यापाऱ्यांना किंवा संघटनांना विश्वासात घेणं आवश्यक असताना एकतर्फा निर्णय जो घेतलेला आहे याचा विरोध म्हणून आज आम्ही निषेध दिवस पाळत आहोत.
आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन याच्यासाठी दिलं आहे की जे 25 जानेवारी 25 जून रोजी जे MERC वीज नियामक मंडळ यांनी जो जाचक रूल अप्लाय केलेला आहे त्याचा विरोध दर्शवण्यासाठी आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये उद्योगधंदे, व्यापारी, कापड दुकान व्यापारी सगळ्यांचं लाईट बिल 25 ते 30 टक्क्याने वाढ होऊन त्यांना फटका बसणार आहे. हा नियम त्यांच्यावर लागू करू नये आणि हा वापस घ्यावा, त्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत आणि हे निवेदन देत आहोत.
निवेदन नाही वापस नाही घेतलं तर पुढची भूमिका काय राहील व्यापाऱ्यांची?
पुढची आमची भूमिका डायरेक्ट आम्ही मुंबईला आझाद मैदानावर धडक मोर्चा करणार आहोत. आज आम्ही असं पूर्ण 36 जिल्ह्यामध्ये आमची संघटना 36 जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आमच्यासोबत दुसरे व्यापारी संघटनेचे पुणे साहेब सुद्धा आहेत, ते सुद्धा.